अधिवेशनात आज मुख्यमंत्री मराठा आरक्षणावर बोलण्याची शक्यता. सभागृहात शिंदे काय निवेदन देणार, संपूर्ण राज्याचं लक्ष. मराठा आरक्षण प्रश्नी संभाजीराजे छत्रपतींनी बोलावली सर्वपक्षीय खासदारांची बैठक. संध्याकाळी 5 वाजता दिल्लीच्या महाराष्ट्र सदनात आरक्षणावर खलबतं. लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मनसे ॲक्शन मोडवर. राज ठाकरेंनी बोलावली बैठक. 22 लोकसभा मतदारसंघांचा घेणार आढावा. शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणी आजपासून अंतिम सुनावणी. शिवसेनेच्या दोन्ही वकिलांकडून होणार शेवटचा युक्तिवाद. नार्वेकर काय निर्णय देणार याकडे सर्वांचंच लक्ष. अदानींसाठी भाजप घायाळ का होत आहे? धारावी पुनर्विकास प्रकल्पावरून भाजपवर हल्लाबोल, तर मुंबई पुन्हा भांडवलदारांची दासी होऊ देणार नाही, ठाकरेंच्या सेनेचा इशारा. कांदा निर्यात बंदी उठवण्याच्या मागणीसाठी कांदा उत्पादक शेतकरी करणार आंदोलन. लासलगाव बाजार समितीजवळ शेतकरी संघटना करणार धरणे आंदोलन. भारत उपेक्षित नाही तर आता जगाच्या केंद्रस्थानी. प्रगती आणि शांतीसाठी जगाला सनातन धर्माची गरज. सांगलीतील कार्यक्रमात सरसंघचालक मोहन भागवतांचं वक्तव्य. अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमवर विषप्रयोगाची पाकिस्तानात जोरदार चर्चा. पाकिस्तानी पत्रकार अर्जू काझमी यांचा व्हिडिओतून दावा.